नमस्कार, मी गीतांजली केकरे, ग्रुप ऑफ मीडिया चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
मसूदमालेत प्रेम विवाहातून दोन गटात तुंबळ मारामारी, दोघे गंभीर जखमी. दोन्ही गटाकडून परस्पर विरोधी फिर्यादी दाखल, तेरा जणांना अटक. पन्हाळा तालुक्यातील मसूदमाले येथे प्रेम विवाहातून एकमेकाकडे खुनसेने पाहत असल्याच्या कारणावरून दोन गटात लाथाबुक्क्यांनी, लोखंडी कडे व काठीने झालेल्या मारहाणीत दोघे जण गंभीर जखमी झाले आहेत. या प्रकरणी दोन्ही गटांनी परस्पर विरोधी फिर्यादी दिल्याने तेरा जणांना कोडोली पोलिसांनी अटक केली आहे. मसूदमाले येथील भूषण तामगावकर याने अडीच वर्षापूर्वी जमदाडे कुटुंबातील मुलीशी प्रेमविवाह केला आहे. तेव्हापासून या दोन्ही गटात वाद धुमसत होता. तेव्हापासून या दोन्ही गटात वाद धुमसत असल्याने बुधवारी दिनांक तीन जुलै रोजी रात्री दहा वाजण्याच्या दरम्यान गावातील चौकातून साहिल जमदाडे मोटरसायकलवरून जात असताना विश्वजित पाटील व भूषण तामगावकर यांच्यात एकमेकाकडे रागाने बघितल्याच्या कारणावरून जोरदार वाद सुरू झाला. याची खबर मिळताच जमदाडे गटाने घटनास्थळी धाव घेतली. यावेळी दोन्ही गटात लाथाबुक्क्यांनी, हातातील लोखंडी कडे व काठीने मारहाण झाली. यावेळी अभिजित पाटील याने अजिंक्य विश्वनाथ पाटील वय वर्ष पंचवीस याला काठीने मारहाण केल्याने त्याच्या डोक्याला जबर मार लागल्याने तो गंभीर जखमी झाला. यावेळी रविराज जमदाडे याने आपल्या हातातील लोखंडी कडे शुभम सुभाष पाटील वय वर्ष तेवीस याच्या तोंडावर मारल्याने त्याचे तीन दात तुटल्याने तो गंभीर जखमी झाला. या प्रकरणी शुभम पाटील याने दिलेल्या फिर्यादीवरून रविराज जमदाडे, पृथ्वीराज जमदाडे, साहिल जमदाडे, रोहित चौगुले, अजिंक्य पाटील व संकेत जमदाडे, तर अजिंक्य पाटील यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अभिजित पाटील, विश्वजित पाटील, शुभम पाटील, भारत पाटील, विनोद कुमार पाटील, विठ्ठल उर्फ सोन्या भाऊ पाटील, भूषण तामगावकर यांना दोन दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. ग्रुप ऑफ मीडियासाठी वारणानगर.
ग्रुप ऑफ मीडिया चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.